भावाच्या निधनानंतर तरुण वयातच विधवा झालेल्या वहिनीसाठी दिराने घेतली ही भूमिका. संपूर्ण बातमी काय आहे हे पाहूच, पण अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भादोला तालुका बुलढाणा येथील वसंतराव निकम यांचे लहान बंधू विजय यांचं पाच वर्षापूर्वी निधन झालं होतं. त्यामुळे कमी वयात त्यांच्या वहिनी संजना यांच्यावर वैधव्याचा डोंगर कोसळला. विजय संजना यांच्या पाच वर्षाच्या संसाराला दोन मुलीरूपी फुलंही उमलले. मात्र विजय यांच्या जाण्यामुळे हा परिवार पूर्णतः विस्कळीत झाला. घरातील व्यक्ती गेल्यानंतर मालमत्तेसाठी गृहकलह सुरू होतात. विधवेकडे द्वेष भावनेने पाहिले जाते. मात्र सामाजिक क्षेत्रामध्ये काम कार्य केलेल्या वसंतरावांनी गृहकलह बाजूला सारून त्यांच्या पत्नी आशा यांच्या मदतीने संजनासाठी स्थळ शोधण्याचा विचार केला. बुलढाण्यामध्ये मानस फाउंडेशनने याबाबत पुढाकार घेतला. विधवांना जोडीदार देण्यासाठी प्राध्यापक डी एस लहाने सातत्याने प्रयत्नशील आहेत. त्यामुळे वसंतराव यांनी प्राध्यापक लहाने यांचे जवळ आपला विचार बोलून दाखवला. मानस फाउंडेशनने घेतलेल्या कार्याला हे बळ असल्याचे पाहून प्राध्यापक लहाने व वसंतराव निकम यांनी हा विवाह पार पाडला. खामगावजवळील मोहाडी येथे अठ्ठावीस जानेवारी रोजी हा विवाह हा विवाह सोहळा समाजातील निवडक व्यक्तींच्या उपस्थितीत नवरदेव सतीश परिहार राहणार आमडापूर या तरुणासोबत पार पडला. विशेष म्हणजे सतीशचे पहिले लग्न असून त्याने दोन मुलींनाही स्वीकारले. या सोहळ्यातील मानस फाउंडेशनच्या प्राध्यापक शेहिनाताई पठाण प्रामुख्याने उपस्थित झाल्या होत्या. शेवटी बाप म्हणून वहिनीच्या पाठीशी ठामपणे उभे राहून निकम यांनी कन्यादान केले. भादोल्यातील वसंतराव निकम यांनी हा सामाजिक आदर्श उभा केलाय.